सोडा गाड्या सोडा आसिफ भैया. सुटला सुटला या मैदानातला शेवटचा सेमीफायनल 3 सुटला आणि 3 मध्ये फायनल कडे वाटचाल सुरू झाली. एकूण सुंदर अशा 6 गाड्या पळताय. 6 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशा गाड्या पळताय. सुंदर अशा गाड्यात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. ड्रायव्हरांबरोबर बैल आणि बैलांबरोबर ड्रायव्हरांचा सुद्धा कस पण आला आणि पुन्हा एकदा दीपक ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. मूर्ती लहान पण कीर्तिमान असा हा दीपक ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरचा. आताच या ठिकाणी 6व्या सेमीत गाडी फायनलला पात्र ठरवली आणि परत एकदा गाडी आणायला खाली गेला आणि परत एकदा फायनलसाठी पात्र ठरला असा हा दीपक ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरचा. खरा छोटा पाकेट बडा धमाका आहे दीपक ड्रायव्हर म्हटलं की. चला येऊ द्या पंच निकाल येऊ द्या.